वेळापूर येथील पुणे पंढरपूर या राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल शिवनेरी प्यासा बिअर बार परमिट रुम मधील कामगार जयदीप शिवबालक वर्मा याच्यावर आकाश मोहिते, राहणार पिसेवाडी, तालुका माळशिरस याने अगोदरचे बिल व उधारी व चालूचे बिल का मागितले या वादातून सतूर कोयत्याने हल्ला केल्याने जयदीप वर्माच्या डाव्या हाताच्या अंगठ्याला लागला असून तो थोडक्यात बचावला आहे. याबाबत वेळापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास वेळापूर पोलीस ठाणे करत आहे. वेळापूर येथील शिवनेरी हॉटेल या ठिकाणी काल मारहाण झाली. मारहाणीत एका कामगारावरती सतूर कोयत्याने वार करण्यात आलेला आहे. आज आपल्यासोबत हॉटेलचे मालक पिंटू शिंदे आहेत. ते आपल्याला सांगतील की कशा पद्धतीने मारहाण झाली आणि कोणकोणत्या कामगारावरती मारहाण झाली आणि मारहाण करणारा कोण होता आणि कुठील आहे ते सर्व माहिती आपल्याला सांगतील. काय सांगाल?
मी हॉटेलचा मालक अर्जुन उर्फ पिंटू शिंदे. काल दुपारी मी कामानिमित्त बाहेर गेलो होतो, किराणा मटेरियल मंडई आणायला अकलूजमध्ये. अकलूजमध्ये गेल्यानंतर पाठीमागं तो आकाश मोहिते म्हणून इथं हॉटेलला प्यायला आलेला होता आणि आमचा मॅनेजर जो आहे जयदीप शिवबालक वर्मा, तो काउंटरमध्ये होता. त्यानं त्याला दारू मागितली. दारू मागितल्यानंतर त्यानं दारू दिली. दारू दिल्यानंतर परत नंतर त्यानं काय केलं, बिल मागितलं. बिल मागितलं तर बिल द्यायला टाळाटाळ केली त्यानं. टाळाटाळ केली आणि देतो की दम नाही का, दमदाटी केली त्याला. काउंटरमध्ये दमदाटी केली. काउंटरमधनं परत बाहेर गेला, पार्किंगमध्ये तिथं झोपला. झोपल्यानंतर ह्यांनी पोरांनी बिल मागितलं त्यांना. आमचे कामगार सगळे दोघं तिघं वेटर कंपनी आमची सगळे त्यांनी सगळ्यांना बिल मागायची विनंती केली त्यांना, रिक्वेस्ट करत होते त्याला, तू बिल द्या बाबा आमचं आमचं बिल दे आणि तुझा आम्हाला काय नाही. तर तू काय करणार आहे, तुला जीवच मारतो, तुला सोडतच नाही. आणि किचनमधून जाताना तो किचनमधून गेला होता सत्तूर घेऊन आणि त्या सत्तूरनं त्याच्यावरती वार केला. एक हातावर वार झाला, दुसरा हा वार करायचा तोपर्यंत आमच्या मॅनेजरनं त्याला धरलं. त्याच्या अंगठ्याला फार मोठी जखम झालेली आहे. दुसरा वार व्हायचा तोपर्यंत त्यानं मॅनेजरनं धरलं.
याच्या पाठीमागे कधी
त्याच्या पाठीमागं बी त्यानं 2-3 वेळा असं केलेलं आहे. 2-3 वेळाचं बिल पण ठेवलं. बिल ठेवलेलं आहे ते आहे. एकदा काच फोडली होती, काच फोडून पळून गेला होता असाच. याच्या पाठीमागचं पण ते व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे सगळं आहे आमच्याकडे.
याच्याबाबत कधी पोलिसांना वगैरे तक्रार?
याच्या आधी फक्त त्याला शाब्दिक सांगून आम्ही हे केलं होतं, बाबा असं करू नको, व्यवसाय असतो आमचा, आमचं पोट त्याच्यावरती चालू आहे. ही कामगार लोक जर असं काही दमदाटी केली तर टिकणार का?
पोलीस प्रशासनाकडे यांची विनंती आहे की तात्काळ त्या आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई होऊन शासन निर्णय गरजेचं आहे. कारण हॉटेल मालकांना त्रास होतोच, परंतु कामगारांवरती त्रास होण्याची शक्यता असल्यामुळे पोलीस प्रशासनाकडून तात्काळ त्याच्यावरती कारवाई होऊन त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. वेळापूर पोलीस ठाण्याकडून त्याचा तपास केला जात आहे.